सिंधुदुर्ग ही खरं तर नवरत्नांची खाण आहे आणि या रत्नांमध्ये आता एक नवरत्न आपल्यासमोर आलेलं आहे. आज जिचा आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या स यांच्या हस्ते नागरी सत्कार झालेला आहे आणि आपल्यासमेत हेच रत्न आहे जे आज संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचं प्रतिनिधित्व देशपातळीवर करतं आहे आणि जलतरण या क्रीडा प्रकारात तिने अतिशय सुवर्ण यश मिळवलेलं आहे. सुरुवात आहे आणि हा एवढा नागरी सन्मान झाल्यानंतर आपण तिच्याशी थेट संवाद साधतोय. पूर्वा संदीप गावडे. पूर्वा, काय सांगशील, हे तू यश मिळवलंस आणि अगदी सुरुवातीपासूनचा आजपर्यंतचा प्रवास आणि आज एवढ्या मोठ्या व्यासपीठावर तुझं कौतुक होतंय, हे कौतुक झाल्यानंतर तुझ्या मनातल्या भावना आणि आत्ता मिळवलेलं यश आणि पुढचं भविष्य, हे जर आपण सुरुवातीला बोललो तर आपण सविस्तर बोलू. तू कशा प्रकारे इथपर्यंत पोहोचलेली आहेस, काय सांगशील?
अ, पहिलं तर माझ्या एकटीची मेहनत नव्हतीच ती, माझ्या घरच्यांची पण होती आणि खूप आनंद होता इथपर्यंत मी आले ती. आणि जो काळ मी जो पाहिला आहे सुरुवातीचा, तो खूप कठीण होता आणि खूप परिश्रम घ्यावे लागले मला त्याच्यासाठी आणि त्या गोष्टीमुळे मी आज इतपत आहे एवढं मात्र खरं आहे. तेव्हा जर मी मेहनत घेतली नसती तर मी आज इथे नसती.
जसं तू म्हणालीस की आत्तापर्यंत मेहनतीचं बोलतेस, जिद्द, चिकाटी, यश आजपर्यंत आत्ता मिळालेलं, पण हा सगळा प्रवास करत असताना जलतरण या प्रकारामध्ये तू कशी वळलीस? कारण जसं तू पूर्ण मागाशी भाषण करत असताना या व्यासपीठावर बोलत असताना सांगितलंस की या क्षेत्राकडे वळण्याची जी तुझी पूर्णपणे कलाटणी होती त्यालासुद्धा एक त्याच्या पाठीमागची गोष्ट आहे, तीसुद्धा जर आपल्या दर्शकांना कळाली, कारण आजचं यश सहज सोपं नाही आहे. जरी तू अन या क्षेत्रामध्ये अनपेक्षितपणे वळली असली तरी ते क्षेत्र आज निवडलेलं आहेस आणि आज एवढा मोठा सन्मान होतोय, पुढचा सुद्धा तू गोल निश्चित केला आहे, तर या क्षेत्राकडे वळण्यामागची भावना?
अ, खरं तर पहिलं माझ्या घरच्यांनी मी सुस्त म्हणजे आळशी असल्यामुळे टाकलेलं आणि त्याच्यानंतर मग पुढे करत गेली. घरचे मागे लागत होते, माझ्या मनात नव्हती तेव्हा तेवढी आवड, पण जसं जसं मी त्याच्यात यश मिळवत गेले मला तशी आ आवड पण निर्माण होत गेली. स्विमिंग पूल बंद होता आमचा एक वर्ष, मी रनिंग करत होते आणि रनिंगमध्ये मला आवड, त्याच्यात पण आवड निर्माण गेली आणि मी पूर्णपणे स्विमिंग हा खेळ सोडायला तयारीत होते, पण माझे घरचे बोलले की एक डिव्हिजन खेळ, विभाग खेळ, मग जर तू राज्यस्तरीयवर लागलीस तर आपण खेळत राहू किंवा सोडून देऊ. पण देवाच्या कृपेने मी लागले स्टेटला आणि स्विमिंग चालू ठेवावा लागला मला.
आणि त्याच्यानंतर माझ्या स्टेटला सर्टिफिकेटच्यामुळे मला क्रीडा प्रबोधिनी येथे सिलेक्शन झालं आणि तिथे मी प्रॅ प्रॅक्टिस केली. माझ्या सरांनी चांगली प्रॅक्टिस घेतली आणि मी तिक तिकडे मी नॅशनल मेडल मिळालं, स्टेट मेडल मिळालं. आणि त्याच्यानंतर खेलो इंडिया हा जो सगळ्यांना माहिती आहे, ह्याच्यात मी मेडल मिळवले दोन सागरी जलतरणमध्ये, एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ. आणि त्याच्यानंतर त्याच्यामधूनच त्याच्यामुळे म्हटलं तर मी आंतरराष्ट्रीयवर खेळायला गेले सिंगापूर येथे आणि तिथे खूप साऱ्या मोठे मोठे ऑलिम्पिक प्लेयर्स पण येतात, त्यांच्यासोबत मी पोहले आणि हा एक्सपिरियन्स खूपच चांगला होता.
नक्कीच दोन हजार चौदापासून आता दोन हजार पंचवीस, अकरा वर्षाचा प्रवास आहे. सहज साधं आता ही गोष्ट घडली असं आपण म्हणू शकत नाही. या अकरा वर्षाचा प्रवास आणि आता तुझ्याकडे बघून अनेक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन जे क्रीडा क्रीडापटू असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्या क्षेत्रांकडे वळतील, त्यांना काय संदेश असेल आणि तुझा अकरा वर्षांचा हा प्रवास आहे त्याबद्दल काय सांगशील?
मी सगळ्यांना हाच संदेश देईल की तुम्ही ज्या पण क्षेत्रात तुम्ही निवडाल त्याच्यात तुम्ही मनापासनं प्रयत्न करा. आणि आपल्याला म्हणजे लहान असताना वाटतंच की घरचे का ओरडतात, पण ते पुढे जाऊन आपल्याला जेव्हा यश मिळतं तेव्हा समजतं. आणि तुम्ही असेच प्रयत्न करत राहा, तुम्ही कोणता ना कोणता स्पोर्ट खेळतच राहा असं तर माझं म्हणणं आहे. आणि खूप छान वाटतं इथपर्यंत आलं, तुम्हाला पण तसंच वाटतं.
नक्कीच. सुरुवातीची तुझी तुझी पनिशमेंट समजत होती की मला पनिशमेंट म्हणून या क्षेत्राकडे टाकलं आहे आणि आज एवढं मोठं यश मिळाल्यानंतर ज्या उद्देशाने तुला तिथे पाठवलं असं नाही, तर त्यांनी साथ सोडली नाही तुझ्या कुटुंबियांनी, पप्पांनी असू दे, आईने असू दे, पूर्ण कुटुंब तुझ्यासोबत राहिलं आणि ती पनिशमेंट आज एक गोल्ड अचिव्हमेंट अशा प्रकारे तुझ्या समोर येते, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. तेव्हा वाटत होतं पनिशमेंट, मम्मी घरचे मारायचे, मम्मी खूप जास्त ओरडायची, आळशीपणा करत होते, पण त्या मारा मारामुळे मी आज इथपर्यंत आहे असं वाटतंय. आणि तेव्हा जेव्हा म्हणजे मम्मी पप्पांनी मला मारलं नसतं तर मी खरंच आज इथपर्यंत नसते. आणि मला बोलायला पण शब्द नाहीत, एवढा मला खूप आनंद होत आहे. घरच्यांच्या डोळ्यात अश्रू पाहून पण मला खूप आनंद वाटतं की त्यांना माझ्यामुळे एवढं चांगलं स्तर बघावं बघायला भेटलं, त्यांना एवढं छान वाटलं, त्यांना माझ्यामुळे सन्मान मिळाला, माझ्या ना नावाने ओळखतात त्यांना, आता खूप छान वाटतंय ते पण.
नक्कीच तू जसा उल्लेख केलास की आत्ता तुझी सुरुवात आहे, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. कुठच्याही आईवडिलांना जे ज्यावेळी मुलाच्या नावाने ओळखलं जातं की पूर्वाचे आई बाबा, यापूर्वी पूर्वाची ओळख असते ती पत्रकार संदीप गावडे म्हणून यांची कन्या, पण आज पूर्वाचे आई बाबा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, हे तर निश्चित प्राऊड फील आहे. सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी तुझी सुद्धा ही गरुडझेप प्राऊड फील आहे.
पण पूर्वा, मी तुला एक विचारतो की हा जो प्रवास आहे, चौदा वर्षांचा प्रवास तर आहे, पण एवढी जलतरण स्पर्धा आपण ज्यावेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर करतो आणि सलग पाच पाच किंवा दहा दहा किलोमीटर आपल्याला हा पल्ला गाठायचा असतो, किती तास तू सगळ्यामध्ये या सातत्याने सराव करायचीस, कसं तुझं सगळं प्रशिक्षण होतं?
अ, मी क्रीडा प्रबोधिनी येथे प्रॅक्टिस करते. अ, मला मी सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास स्विमिंगची प्रॅक्टिस करते. एक दिवस आड जिमची प्रॅक्टिस करते. मला त्याच्यासाठी अ, संध्याकाळी साडेतीन वाजता जिमला जावं लागायचं. साडेचार वाजेपर्यंत आमची जिम असायची आणि त्याच्यानंतर दोन तास बाकी सगळं स्विमिंग असायचं. आणि अ, हे स सगळं हे संध्याकाळचं होतं. सकाळी मला साडेपाच वाजता उठावं लागायचं. साडेपाच वाजल्यापासनं मग आम्ही साडेनऊ वगैरे अशी प्रॅक्टिस चालायची आमची. आणि त्याच मी कालावधीत स्कूल वगैरे पण करत होते, त्यामुळे स्कूलला पण जायचे. आणि जसे माझे सर घ्यायचे मला माझ्या मागे लागून, त्याच्यामुळे सगळं होतं.
नक्कीच. आता तू आणखी एक मोठं स्वप्न पाहिलेलं आहेस की शिव शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार आणि त्यानंतर अर्जुन पुरस्कार, या सगळ्याला जर गवसणी घालायची असेल तर तुझा जो क्रीडा प्रकार आहे त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं आणि या गोलपर्यंत पोचणं, कारण स्वतः पालकमंत्र्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने तुझं कौतुक केलं, एक मोठ्या भावाप्रमाणे तुला सपोर्ट करण्याचा या ठिकाणी शब्द दिला आहे. कसं वाटतं हे सगळा सपोर्ट मिळाल्यानंतर कुटुंबीय, संपूर्ण जिल्हा आणि स्वतः पालकमंत्री साहेब तुझ्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे उभे आहेत आणि तुझ्यासमोर असलेले हे ध्येय, कशी पुढची मेहनत असेल?
मला खूप आनंद वाटतो आहे. पहिलं तर मी स्वतःला भाग्यवान समजते की मी सिंधुदुर्ग अशा छान सुंदर जिल्ह्यात मी जन्म घेतला आणि मला एवढे चांगले पालकमंत्री लाभले आणि मला सगळेच सिंधुदुर्गातले सगळेच चांगले आहेत आणि ते मला खूप आनंद झाला की तू यांनी मला मोठ्या भावाप्रमाणे सपोर्ट केला आणि असं वाटतं आहे की खूप छान होईल पुढचा पण आणि ते असेच मला सपोर्ट पण करत राहतील.
नक्कीच. तू सिंग सिंगापूरला ज्यावेळी गेली त्यावेळी तुला आंतरराष्ट्रीय स्तरावर, त्यानंतर वर्ल्ड कपमध्ये खेळणारे हे सगळे क्रीडापटू मिळाले. जसं तू मगाशी उल्लेख केलास की त्यांच्यासोबत हे दिवस आपण घालवल्यानंतर एवढे मोठे चांगले खेळाडू आपल्या समोर असतात, त्यावेळी त्यांच्याकडनं आपण सेल्फी त्यांच्यासोबत घेत असतो, तो क्षण तुझ्या जीवनात सुद्धा यावा असं तुला वाटतंय. त्यांच्यासोबतची ही जी काय तुझे काही क्षण होते ते आणि भविष्यातला तो सेल्फीचा एक आनंद घ्यायचा तुझा दृष्टिकोन, तुझं ध्येय काय सांगशील?
खरंच जेव्हा सिंगापूरला गेलेले तेव्हा त्यांना बघून अक्षरशः मला असं आनंद होत होता की मला पण ह्या त्यांच्यापासनं मला असं इन्स्पिरेशन येत होतं की मला पण त्यांच्यासारखं खूप मोठा प्लेअर होतं आहे. जसं मी त्यांच्यासोबत फोटो घेतला तसं माझ्यासारखे जे असतील, जे प्रयत्न करत असतील त्यांनी पण माझ्यासोबत असा फोटो घ्यावा आणि मी देशाचं नाव उंच करावं त्यांच्यासारखं, जसे ते त्यांच्या देशासाठी करतात, तसं मला खूप वाटत होतं. आणि खूप छान वाटलं की ऑलिम्पिक प्लेयर मोठे मोठे जे मी फक्त फोनमध्ये आणि टी व्हीमध्ये बघत होते, कधी वाटलं नव्हतं त्यांच्यासोबत मी पोहेल एकाच समुद्रात.
पण ते झाल्यावर मला खूप आनंद झाला आणि मला असं वाटतं की मी अजूनही खेळावं आणि ऑलिम्पिकपर्यंत जावं.
अ, नक्कीच. अ, खरं तर दर्शक हो, अ, समुद्रामध्ये पोहणं, सागरावर स्वार होणं ही फार मोठी ए, कौतुकाची गोष्ट आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आज पूर्वा त्या ठिकाणी साध्य करते. आणि या पूर्वाचं जे काही टॅलेंट आहे, कारण सिंधुदुर्ग ही खरं तर टॅलेंटची भरलेली खाण आहे आणि अशाच प्रकारचं टॅलेंट कोकण सातने या यावर्षी जो वर्धापन दिन आहे वीस जुलै झाला, त्याच्यामध्ये युवा प्रेरणा ही थीम ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये स्वतः पूर्वाचा सुद्धा समावेश होता. पण पूर्वा त्यावेळी या अ, स्पर्धेसाठी अ, बाहेर अ, गावी होती आणि आज आम्ही हा तिचा सन्मान झाल्यानंतर थेट तिच्याशी संवाद साधला. तिची सुरुवात आहे जस्ट आणि ही सुरुवात निश्चित सिंधुदुर्गासाठी अ, आंतरराष्ट्रीय पातळी पातळीवर एक गोल्ड मेडल मिळवून, जसे तिने स्वप्न पाहिलेले आहेत की क्रीडा प्रकारामध्ये मोठा पुरस्कार मिळावा, अर्जुन पुरस्कार सर्वोच्च मिळावा, या सगळ्यासाठी कोकण सातच्या वतीने पूर्वा तुला मनापासून शुभेच्छा. आणि सिंधुदुर्गवासियांना, संपूर्ण कोकणवासियांना अ, मह खरं तर अशा प्रकारची जी ही रत्न आहेत त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे उभं राहताना, त्यांना शुभेच्छा देताना निश्चित हे आनंदाचे क्षण आहेत, अभिमानाचे क्षण आहेत. कोकणसाद नक्कीच प्रत्येक वेळी या कोकणच्या मातीतील अशा अ, जे काही नवरत्न आहेत, अ, जे सुपुत्र आहेत आणि खरं तर सिंधू कन्या पूर्वा आहे आणि या यांची जी घोडदौड आहे तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं ह्याच्यामध्ये कोकणसाद नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. पूर्वा, पुन्हा एकदा तुला मनापासून शुभेच्छा, तुझ्या कुटुंबियांना शुभेच्छा. आ, वि-, नक्कीच विश्वास आहे की सिंधुदुर्गचं प्रतिनिधित्व तू लवकरच देश पातळीवर करशील आणि पुन्हा एकदा जो आज क्षण झाला तो फार मोठ्या, अ, पातळीवर या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये तुझं स्वागत होईल, यासाठी तुला शुभेच्छा देतो. आपण इथेच थांबतोय. आपण पाहत राहा कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansaad live. धन्यवाद.